बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
Yergi येथे लोकसहभागातून वनराई बंधाऱ्याची उभारणी. नमस्कार, आपण पाहत आहात N C N news T V. Deglur तालुक्यातील प्रसिद्ध चालुक्यकालीन नगरी Yergi येथे आज एक उल्लेखनीय उपक्रम राबवण्यात आला. लोकसहभाग आणि श्रमदानाच्या माध्यमातून उभारलेला वनराई बंधारा. ग्रामस्थांच्या एकजुटीने घडवलेला हा उपक्रम जलसंधारणाचा आदर्श ठरत आहे. देगलूर तालुक्यातील Yergi येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत स्वच्छता व जलसंधारण मोहीम उत्साहात पार पडली. ग्रामपंचायत हद्दीतील शाळा पटांगण, अंगणवाडी, आरोग्य उपकेंद्र, रस्त्याच्या दुतर्फा आणि सार्वजनिक ठिकाणांमध्ये व्यापक स्वच्छता उपक्रम राबवण्यात आले. वनराई बंधारा गावाची सामूहिक उभारणी. हरित गाव उपक्रमांतर्गत गावालगतच्या ओढ्याजवळ पाणी साठवणुकीसाठी वनराई बंधारा उभारण्यात आला. विशेष म्हणजे अवघ्या अर्ध्या दिवसात श्रमदानातून बंधारा पूर्ण. गावातील पुरुष, महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. सामूहिकता आणि सामाजिक जबाबदारीचा जिवंत आदर्श. सरपंच संतोष पाटील यांनी माहिती दिली की या बंधाऱ्यामुळे यंदाच्या उन्हाळ्यात गावाला मोठा दिलासा मिळणार आहे. वनराई बंधाऱ्याचे महत्त्व: हजारो लिटर पाण्याची नैसर्गिक साठवणूक, जमिनीत मोठ्या प्रमाणात पाणी झिरपणार, विहिरी, बोअरवेल, पाणवठे यांचा जलस्तर वाढणार, पाणीटंचाईवर प्रभावी नियंत्रण, उन्हाळ्यातील पिण्याच्या व शेतीच्या पाण्याची उपलब्धता वाढणार, भूजल पुनर्भरणाची स्वस्त आणि परिणामकारक पद्धत, कमी खर्चात मोठा फायदा, पावसाळ्यानंतर वाहून जाणारे पाणी रोखण्यास मदत, पर्यावरणीय समतोल व जैवविविधतेला चालना, वाढलेली आर्द्रता झाडे, वनस्पती आणि स्थानिक परिसंस्थेला आधार देणार. प्रशासनाचे मार्गदर्शन. या उपक्रमासाठी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, जिल्हा परिषद नांदेडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांचे मार्गदर्शन लाभले. Yergi गावाने पुन्हा एकदा लोकसहभाग, श्रमदान आणि पर्यावरण संरक्षणाचा आदर्श नमुना घालून दिला आहे. गावकऱ्यांची भावना. गावकऱ्यांनी एकच संदेश दिला, पाणी वाचवा, पाणी साठवा. हा नारा नव्हे, तर कृतीतून साकारलेला संकल्प. या उपक्रमात सरपंच संतोष पाटील, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्त समिती, शालेय शिक्षण समिती, अंगणवाडी व आशा सेविका, बचत गट महिला, बालिका पंचायत राज टीम आणि असंख्य ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. Yergiतील या जलसंधारण प्रकल्पाने पुन्हा एकदा दाखवून दिलं की गाव एकत्र येतं तेव्हा जलसंपन्नतेची क्रांती घडते. अशाच स्थानिक आणि प्रेरणादायी बातम्यांसाठी आमच्या सोबत रहा. मी आहे अँकर नेम आणि आपण पाहत आहात N C N news T V. जर ही बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.